नमस्कार सर्वांना. आठ मार्च जागतिक महिला दिन या निमित्त आज आपण सुंदर असं स्त्री महती सांगणारं गीत अभ्यासणार आहोत. स्केल आहे एक दोन तीन चार पाच, पांढरी पाच. स्वर सर्व शुद्ध आहेत. कसं ते बघा. सा रे ग म प प म ग रे सा आणि मंद्र सप्तकात ध. याखाली टिंब असेल. करूया सुरुवात. आता पुरे झाले घरात बसून, उठ हक्कासाठी कंबर कसून. आता पुरे झाले घरात बसून, उठ हक्कासाठी कंबर कसून. चूल आणि मूल यातच गेलं, जीवन नारीचं वाया गेलं. चूल आणि मूल यातच गेलं, जीवन नारीचं वाया गेलं. या या जगाची तू या जगाची तू जननी असून, या जगाची या जगाची तू जननी असून, उठ हक्कासाठी कंबर कसून, उठ हक्कासाठी कंबर कसून. दुःख ही सारी तुझ्याच पदरी, जळली सदा तू दुज्या उदारी. दुःख ही सारी तुझ्याच पदरी, जळली सदा तू दुज्या दुज्या उदारी. रातनी दिनी तू सेवेशी असून, रातनी दिनी तू सेवेशी असून, उठ हक्कासाठी कंबर कसून, उठ हक्कासाठी कंबर कसून. मनू बिचारी धर्म रूढीनी, मनू बिचारी धर्म रूढीनी, छेड तुझा केला या विश्वाने, छेड तू छेड तुझा केला या विश्वाने. मनू बिचारी धर्म रूढीनी, छेड छेड तुझा केला या विश्वाने. तोडून कडे ये वाघीण बनून, तोडून कडे ये वाघीण बनून, उठ हक्कासाठी कंबर कसून, उठ हक्कासाठी कंबर कसून. आणि शेवटी शेवटच्या कडव्यामध्ये कवी गंगाधरांचं नाव आलंय बघा, ज्यांनी हे श्रीमहतीचं गीत लिहिलेलं आहे. स्त्री मुक्तीचं लेवून लेणं, स्त्री मुक्तीचं लेवून लेणं, गंगाधराचं गाणं गात, गंगाधराचं गाणं गात. स्त्री मुक्तीचं लेवून लेणं, गंगाधराचं गाणं गात. या आव्हानाला पेलूया हसून, उठ हक्कासाठी कंबर कसून. आता पुरे झाले घरात बसून, आता पुरे झाले घरात बसून, उठ हक्कासाठी कंबर कसून, उठ हक्कासाठी कंबर कसून.